अठ्ठावन्न हजार रुपयामध्ये, तीन लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये, फक्त एक लाख एक्कावन्न हजार रुपये, फक्त पासष्ट हजार रुपयामध्ये, एक लाख पंच्याण्णव हजार रुपयामध्ये, पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये सँट्रो विथ सीएनजी गाडी, तर एक लाख पंधरा हजार रुपयामध्ये, एक लाख अकरा हजार रुपयामध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती मी आलेलो आहे कुठे? प्राईड मोटर्समध्ये. मान्सून धमाका सेल मित्रांनो चालू झालेला आहे. एकदम बजेट प्राईसमध्ये मित्रांनो गाड्या यावेळी सर घेऊन आलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, माझ्यासोबत आता आहेत प्राईड मोटरचे ओनर नईम सर. कसे आहात?
बस मजेत सर. काय म्हणतात सर?
एकदम मजेत सर. पावसाळे येते, लोक गाडी शोधतायत, स्वस्तात गाडी मिळेल की नाही?
सर यावेळेस तुम्हाला सहा लाखाच्या वरची गाडी पण नाही आणि गाडीची रेंज म्हणजे निम्मे गाड्या तर एक लाखाच्या आतमध्ये देणार तुम्हाला. अशा गाड्यांचा धमाका घेऊन आलोय.
क्या बात
म्हणजे सुरुवातच तुम्हाला पन्नास हजार रुपयापासून करू, म्हणजे तुमचं पण मन मोकळं होऊन जाईल. अशा वस्तू आपण घेऊन आलोय सर यावेळेस.
एकच म्हणजे बाईकच्या रेटमध्ये गाडी देणार आहे.
बाईकच्या नाही सर, बाईक सायकलच्या रेटमध्ये गाडी देऊन टाकू सर. अशी वेळ आणलेली आहे सर यावेळेस आपण.
एकच नंबर अफोर्डेबल किमतीमध्ये मित्रांनो या सर्व काही गाड्या मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाते. सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे व्ही डब्ल्यूची पोलो.
सर दोन हजार चौदाची पोलो आपल्यापाशी इन झालेली आहे. सिक्स्टी फाय थाउजंड किलोमीटर चाललेली गाडी असणार आहे मित्रांनो. या गाडीचे तीनशे चार पीस आपण पेंट केलेले आहे. बिफोर अँड आफ्टरचे फोटो प्राईड मोटरपाशी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट उपलब्ध राहणार आहे. तर प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयामध्ये. Two lakh ninety five thousand रुपीजमध्ये दोन हजार चौदाची प्युअर पेट्रोल पोलो, ती पण एम एच बारा चौदामध्ये गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकतात. हंड्रेड पर्सेंट नॉन ॲक्सिडेंटल माल असणार आहे.
तर दोन लाख पंच्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला ही ब्ल्यू कलरमध्ये प्युअर पेट्रोलमध्ये पोलो सरांनी अवेलेबल करून दिलेली आहे. मरून रेड कलरमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे I ten.
Sir दोन हजार चौदाची I ten आपल्यापाशी इन झालेली आहे. गाडी चालली आहे फक्त पस्तीस हजार किलोमीटर मित्रांनो. ओरिजिनल गाडी असणार आहे. या प्राइसमध्ये तुम्हाला ओरिजिनल वस्तू देतो. हीच वस्तू तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती असं कार्स ट्वेंटी फोर, स्पिनी, भरपूर काही प्लॅटफॉर्म आहे, कुठे पण बघणार तुम्हाला तर या गाडीची किंमत साधारण तुम्हाला तीन लाखाच्या घरात असणार आहे. आणि प्रत्येक गाडी आमच्यापेक्षा जास्त पंचवीस तीस हजार रुपये असणार आहे सर. प्राईड मोटर तुम्हाला पस्तीस हजार चाललेली I ten दोन हजार चौदाची गाडी आपण देणार आहे फक्त दोन लाख एक्केचाळीस हजार रुपयामध्ये. Two lakh forty one thousand रुपीजमध्ये दोन हजार चौदाची पस्तीस हजार genuine with showroom history record. आणि प्रत्येक गाडीची प्रतीक सर आपल्यापाशी हिस्ट्री रेकॉर्ड घेऊन घ्या, घेतल्याशिवाय गाडी घ्यायची पण नाही सर.
नेक्स्ट गाडी आहे टाटाची टियागो व्हाईट कलरमध्ये.
दोन हजार सतरा अठराची आपल्यापाशी टाटा टी टियागो इन झालेली आहे मित्रांनो. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. तर प्राईड मोटर तुम्हाला दोन हजार सतरा अठराची टियागो जी गाडी आहे ती देणार फक्त तीन लाख पंधरा हजार रुपयामध्ये sir. Pure petrol sixty five to seventy thousand चाललेली गाडी आहे. या गाडीचे पण दोन ते तीन पीसचं काम केलेलं, before and after photo available असणार आहे. मेकॅनिक वर्कमध्ये या गाडीचं आपण सर सर्व्हिसिंग केलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला घेऊन फक्त गाडी चालवायची असणार आहे आणि ही पण गाडी ओरिजिनल गाडी भेटणार आहे फक्त तीन लाख पंधरा हजार रुपयामध्ये टाटा टियागो, ती पण वीज मॉडेल भेटणार आहे, लिमिटेड एडिशनची गाडी असणार आहे.
नक्कीच. तर तीन लाख पंधरा हजार तुम्हाला ही टाटाची टियागो मिळते. Four star five star safety rating गाडीमध्ये तुम्हाला मिळणार.
फॅमिली कार वॅगनार
तर दोन हजार सतराची company fitted C N G मधली वॅगनार आपल्यापाशी इन झालेली आहे मित्रांनो. दोन हजार सतराची वॅगनार जे रेटला देणार आहे त्या रेटला अख्ख्या मार्केटमध्ये कुठे भेटणार नाही. ह्याची प्राइस असणार आहे तुमच्या सगळ्या व्ह्युअरसाठी फक्त तीन लाख एकतीस हजार रुपयामध्ये. Three lakh thirty one thousand रुपीजमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता दोन हजार सतराची कंपनी फिटेड वॅगनार, ती पण तुम्हाला फक्त तीन लाख एकतीस हजार रुपयामध्ये असणार आहे.
तीन लाख एकतीस हजार मित्रांनो तुम्हाला सतराची वॅगनार, ती पण कंपनी भेटेल सीएनजी सोबत, मायलेज वगैरे चांगलं असं मिळणार आहे. छोटी फॅमिली कार शोध असेल डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. एकदम बजेट गाडी आलेली आहे, चेक करा. ऑल्टो गाडी आलेली आहे. काय डील सर ही?
सर दोन हजार चारची गाडी आहे, पेपर व्हॅलिड आहे, पूर्ण रिपासिंग वगैरे झालेली गाडी आहे. गाडी वेल मेंटेन कंडिशनमध्ये असणार आहे मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार फक्त पासष्ट हजार रुपयामध्ये. सिक्स्टी फाय थाउजंड रुपीजमध्ये अल्टो गाडी घेऊन जाऊ शकता, ती पण तुम्हाला एम एच बारा चौदाची गाडी, ओरिजिनल वस्तू भेटणार मित्रांनो.
पासष्ट हजारात मित्रांनो बाईकच्या रेटमध्ये सरांनी ही गाडी उपलब्ध करून दिलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. बाईक घेण्याच्या विचारात असेल मित्रांनो या गाडीकडे जा. तसंही पावसाळा आलेला आहे, पावसात भिजण्यापेक्षा चार चार माणसं मित्रांनो मस्तपैकी आरामात बसून या गाडीमध्ये फिरू शकता. टोयोटाची इटिओस लिवा मित्रांनो आलेली आहे. गाडीसाठी बरीच डिमांड असते, सरांनी शोधून स्टॉकमध्ये इन केलेली आहे.
सर दोन हजार बाराची गाडी असणार आहे, अकरा बाराची व्ही वेरियंट असणार आहे सर. लिमिटेड एडिशनची गाडी होती. गाडी अशी मास्टर कंडिशनमध्ये आहे ना मित्रांनो, कारण की आपण ज्या बजेटमध्ये पण देणार तुम्हाला कुठेच भेटणार नाही, ह्याची गॅरंटी देतो. Hundred percent non rusting, non flooded, with showroom history record plus वॉरंटीमधली गाडी असते आपल्यापाशी. तर प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे टोयोटाची लिवा गाडी जी चालली आहे, व्ही मॉडेल आहे, सेवे सिक्स्टी टू सेव्हन्टी थाउजंड चालली आहे. या गाडीमध्ये आपण काहीच काम नाही केलेलं प्रतीक सर, ॲज it is गाडी उभी केलेली मित्रांनो. तर प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त one lakh ninety five thousand रुपीजमध्ये. एक लाख पंच्याण्णव हजार रुपयामध्ये दोन हजार अकरा बाराची तुम्ही लिवा घेऊन जाऊ शकतात, ते पण मोजक्या किमतीमध्ये सर. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो.
प्युअर पेट्रोलमध्ये गाडी. ही गाडीला अलॉय व्हील्स वगैरे पण.
मॅकविल वगैरे सगळं भेटणार, एअरबॅग भेटणार, सगळं काय भेटणार आहे. टोयोटा आहे मित्रांनो, सांगायची गरज नाही, जगामध्ये सगळ्यात नंबर वन ब्रँड म्हणजे टोयोटा.
नेक्स्ट गाडी आलेली आहे स्विफ्ट डिझायर.
तर दोन हजार चौदाची स्विफ्ट डिझायर आपल्यापाशी इन झाली मित्रांनो. या गाडीचं सर्वात प्रथम मला सांगण्यामध्ये आनंद आहे की या गाडीचं आपण सस्पेन्शनचं काम केलं आहे सर, प्लस या गाडीचे तीन पीस टचअप केले, before and after photo available आहे. बॉडी लाईनचं तुम्हाला दिसून येईल, पण सस्पेन्शनचं काम केलं ते दिसून येणार नाही, त्यासाठी ते पण तुम्हाला सांगतोय की या गाडीचं सस्पेन्शनचं काम केलेलं आहे. तर दोन हजार चौदाची प्युअर पेट्रोल गाडी चाललेली आहे असणार आहे सिक्स्टी फाय टू नाईन्टी थाउजंडचे नियर अबाउटमध्ये, विथ शोरूम हिस्ट्री रेकॉर्ड भेटणार आहे. ही गाडी आपण देणार आहे डिझायर न्यू लुक मधली तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये एका बॉटम रेटमध्ये. आपल्या गाडींची वस्तूंची जी प्राइस असते ती फिक्स असते, कारण की लांबून येणारी लोकांसाठी आपली प्राइस एकदम फिक्स रेटमध्ये तुम्हाला देण्यात येत आहे.
तीन पंच्याहत्तर मध्ये मित्रांनो हे डिझायर मिळणार आहे आणि जे काम केलेलं आहे ते सरांनी सांगितलेलं आहे. हीच प्राईड मोटरची मित्रांनो खासियत आहे. तर डिझायर शोध असाल स्टॉकमध्ये गाडी आलेली.
चॉईस नंबरमध्ये आहे, बारा नंबर आहे गाडीचा. काय डील आहे सर?
सर, दोन हजार चारची गाडी आहे. तर प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी सीएनजी आहे सर. सीएनजी गाडी तुम्हाला प्राईड मोटर देणार फक्त पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये सँट्रो गाडी. सीएनजी काढून पण विकलं, गाडी अशी पण विकली तरी तुम्हाला घेतलेले पैसे तुमचे परत होणार. आणि ह्याची किंमत जी देत आहे ती एका मॅजिक फिगरमध्ये पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये सँट्रो विथ सीएनजी गाडी घेऊन जाऊ शकतात. कुठेच नाही भेटणार. ओरिजिनल गाडी, हंड्रेड पर्सेंट नॉन ॲक्सिडेंटल गाडी असणार आहे मित्रांनो.
अजून एक ऑफोर्डेबल किमतीमध्ये मित्रांनो सीएनजी गाडी सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. चेक करा, प्लस चॉईस नंबर पण तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त पंच्याहत्तर हजार रुपये. होंडाची अमेज फेसलिफ्ट वेरियंट असणार आहे. काय डील सर?
सर, दोन हजार अठरा एकोणीसची गाडी असणार आहे. फेसलिफ्ट वेरियंट आहे सर. सीएनजी पण आहे या गाडीला. प्लस ही गाडी चालली आहे फक्त साठ हजार किलोमीटर मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त आणि फक्त पाच लाख एक हजार रुपयामध्ये. फाईव्ह लॅक वन थाउजंड रुपीजमध्ये दोन हजार अठरा एकोणीसची C N G plus facelift model plus Honda variant plus साठ हजार चालली विथ शोरूम हिस्ट्री रेकॉर्ड घेऊन जावा फक्त पाच लाख एक हजार रुपयामध्ये मित्रांनो.
इंडिका विस्टा आलेली आहे.
सर, मी पहिलं सांगितलं होतं, यावेळेस सगळ्या बजेटमध्ये गाड्या देणार आहे तुम्हाला. तर दोन हजार बाराची आपल्यापाशी इंडिका विस्टा मॉडेल आलेली आहे मित्रांनो. डिझेल गाडी आहे, फक्त ऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे. वेल मेंटेन म्हणजे वेल मेंटेन मित्रांनो. गावाकडे ही गाडीची डिमांड सगळ्यात जास्त आहे, कारण की पुण्यामध्ये लेस ड्रिवन गाडी म्हटली जाते, कारण की दोन हजार बाराची डिझेल गाडी दीड ते दोन लाख चाललेली भेटणार. ही फक्त ऐंशी हजार चालली, विथ शोरूम हिस्ट्री रेकॉर्ड आहे. तर आपण डिझेल गाडी दोन हजार बाराची देणार आहे फक्त आणि फक्त one lakh eighty five thousand रुपीजमध्ये. एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये दोन हजार बाराची डिझेल गाडी, ऐंशी हजार चाललेली, फर्स्ट ओनर. या गाडीला काही काम प्राईड मोटरनी केलेला नाहीये मित्रांनो.
एक पंच्याऐंशी मध्ये डिझेलमध्ये तुम्हाला इंडिका विस्टा मिळणार आहे मित्रांनो. मायलेज वगैरे पण भन्नाट असे डिझेल गाडीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. डिझायर आलेली आहे, न्यू शेप आली तुम्हाला मिळणार आहे.
एकवीसची गाडी आपल्यापाशी इन झालेली आहे. फॉर्टी सेवन थाउजंड किलोमीटर चाललेली आहे. त्याचा क्वार्टर पॅनलचं काम केलेलं आहे. तर दोन हजार एकवीसची फॉर्टी सेवन थाउजंड किलोमीटर चाललेली स्विफ्ट डिझायर प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे फक्त पाच लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये. Five lakh ninety nine thousand रुपीजमध्ये दोन हजार एकवीसची Swift Dzire below fifty thousand kilometre चाललेली विथ शोरूम हिस्ट्री रेकॉर्ड घेऊन जाऊ शकतात गाडी तुम्ही, कारण की हीच गाडी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मिनिमम साडेसहा ते सात लाख रुपये असणार आहे मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे five lakh ninety nine thousand रुपीजमध्ये fix रेटमध्ये. मान्सूनच्या अगोदर गाडी तुमच्या दारात असली पाहिजे मित्रांनो.
गाडी आलेली आहे I ten, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी गाडी असणार आहे.
सर, बजेटमध्ये म्हणजे बजेटमध्येच येणार आहे यावेळेस, म्हणजे मान्सूनच आणलेला आपण पूर्ण. प्राईड मोटरमध्ये दोन हजार आठ नऊची गाडी असणार आहे मित्रांनो. पेपर व्हॅलिड आहे. गाडीचं काम केले, सायलेन्सर रिपेअर प्लस दोन ते तीन पीस टचअप केले. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार फक्त एक लाख पंधरा हजार रुपयामध्ये मित्रांनो. हुंडाईची I ten घेऊन जायची फक्त एक लाख पंधरा हजार रुपयामध्ये. ओरिजिनल गाडी भेटणार आहे मित्रांनो, हंड्रेड पर्सेंट नॉन ॲक्सिडेंटल गाडी मित्रांनो.
अजून एक ऑफोर्डेबल किमतीमध्ये मित्रांनो सरांनी गाडी उपलब्ध करून दिलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करा, टकाटक कंडिशनमध्ये घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी असणार आहे. एक लाख पंधरा हजार. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो Alto eight hundred.
Sir, company fitted C N G असणार आहे मित्रांनो. प्राईड मोटरनी घेऊन आलाय यावेळेस मॅजिक म्हणजे मॅजिकच फिगर.
एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये with company fitted C N G गाडी घेऊन जाऊ शकता तुम्ही. ती पण दोन हजार तेराची अल्टो एट हंड्रेड ओरिजिनल गाडी असणार आहे मित्रांनो.
एक पंच्याऐंशीमध्ये company fitted C N G सोबत गाडी मिळणार आहे. मायलेज वगैरे भन्नाट असं तुम्हाला या गाडीत मिळणार आहे. गाडी एकदा व्हिडिओच्या मार्फत चेक करा, जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. आर टी गाडीची मित्रांनो बरीच डिमांड असते, सरांनी शोधून स्टॉकमध्ये आणलेली आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे.
सर, दोन हजार बाराची गाडी असणार आहे, चाललेली एक लाखच्या आतमध्ये असणार आहे मित्रांनो. प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे. आपण देणार आहे फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये. थ्री लॅक नाईन्टी नाईन थाउजंडला प्युअर पेट्रोल आर्टिगा तुम्ही घेऊन जाऊ शकता. सेवन सीटर गाडी, हंड्रेड पर्सेंट नॉन ॲक्सिडेंटल गाडी, non flooded, non accidental vehicle भेटायची म्हणजे प्राईड मोटर.
अजून एक वॅगनार आलेली आहे. काय डील आहे सर हिची?
सर, दोन हजार सतराची पेट्रोलमध्ये असणार आहे मित्रांनो. गाडी चालली आहे पन्नास ते साठ हजार किलोमीटर, ओरिजिनल कंडिशनमधली गाडी आहे. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त तीन लाख एक्केचाळीस हजार रुपयामध्ये. थ्री लॅक फॉर्टी वन थाउजंड रुपीजमध्ये प्युअर पेट्रोल गाडी, brand new tyre, untouch car भेटणार आहे. ती पण वॉरंटीमध्ये तुम्हाला hundred percent non accidental three lakh forty one thousand रुपीजमध्ये.
ज्यांचं बजेट मित्रांनो कमी आहे त्यांच्यासाठी पण सरांनी वॅगनार शोधून इन केलेली आहे.
ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्या सगळ्यांसाठी प्राईड मोटर आहे, उपलब्ध राहणार आहे हंड्रेड पर्सेंट. दोन हजार नऊची गाडी असणार आहे with C N G WagonR. Pride motor तुम्हाला देणार आहे फक्त एक लाख अकरा हजार रुपये मित्रांनो. अशा बजेटमध्ये आणि अशा प्राइसमध्ये तुम्हाला गाडी कुठेच नाही भेटणार. एम एच बारा चौदाची गाडी असणार आहे एक लाख अकरा हजार रुपयामध्ये. लगेच या आणि गाडी घेऊन जावा.
एक लाख अकरा हजार मित्रांनो तुम्हाला सीएनजी गाडी.
सीएनजी गाडी सर देणार.
मित्रांनो गाडीच्या नंबरकडे लक्ष द्या, चव्वेचाळीस बावीस चॉईस नंबरमध्ये तुम्हाला ही I twenty गाडी मिळणार आहे. काय डील आहे सर?
सर, दोन हजार पंधराची ॲस्टा वेरियंट गाडी आहे, नाईन्टी थाउजंड चालली आहे. गाडीचा क्लच प्लेटचं काम केलंय, प्लस याचे दोन्ही सिलेंडर आपण वरचे खालचे ओरिजिनल हुंडाईचे चेंज केले, प्लस या साईडला डॅमेज होतं तर ते पण रिपेअर झालेलं आहे गाडीचा. तर प्राईड मोटर तुम्हाला सांगून विकणार गाडी, प्रॉफिटमध्ये विकल, लॉसमध्ये विकल, पण सांगून विकणार. प्राईड मोटर दोन हजार पंधराची ॲस्टा गाडी I twenty तुम्हाला देणार आहे फक्त थ्री लॅक फिफ्टी थाउजंड रुपीजमध्ये. तीन लाख पन्नास हजार रुपयामध्ये I twenty Asta petrol गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकतात. एम एच चौदा पासिंग बरोबर तुमचं.
तर साडेतीन लाखात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा, ऑल व्हील्स वगैरे सर्व काही गाडी तुम्हाला मिळते. प्लस जसं सरांनी सांगितलेलं आहे, जे काही काम केलेलं आहे ते सरांनी समक्ष सांगितलेलं आहे. बिफोर आफ्टरचे फोटोज वगैरे सर मिळून जाते.
सगळं भेटून जातं.
च्या स्टॉकमध्ये एकदम बजेट गाडी आलेली आहे, इंडिका आलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा, शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला ही गाडी मिळते. काय डील आहे सर?
सर, दोन हजार सहाची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी असणार आहे मित्रांनो. गाडी प्युअर ओरिजिनल गाडी आहे, वेल मेंटेन कंडिशनमध्ये, फक्त बॉडी लाईनला स्क्रॅचेस आहे. बजेटच्या हिशोबाने आपण या गाडीला काही केले नाही आहे. तुमची इच्छा असेल तर प्राईड मोटर ते पण काम तुम्हाला करून देऊ शकता, त्या बजेट वेगळं राहील. तर प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार फक्त अठ्ठावन्न हजार रुपयामध्ये, फिफ्टी एट थाउजंड रुपीजमध्ये इंडिका गाडी घेऊन जावं, ती पण एम एच बारा गाडी, नॉन ॲक्सिडेंटल गाडी.
चांगल्या कंडिशनमध्ये आणि एम एच बारामध्ये मित्रांनो गाडी असणार आहे. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी पोलो गाडी असणार आहे, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळते.
दोन हजार दहाची गाडी असणार आहे, सेकंड ओनर गाडी असणार आहे, कम्फर्ट लाईन मॉडेल आहे, विथ मॅगव्हील वगैरे सगळं भेटेल. नाईन्टी थाउजंड चाललेली गाडी असणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला देणार फक्त एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये. One lakh fifty one thousand rupees मध्ये दोन हजार दहाची पोलो घेऊन जावं, ती पण हंड्रेड पर्सेंट नॉन ऍक्सिडेंटल गाडी, प्युअर पेट्रोल मध्ये.
तर गाडी मित्रांनो व्हिडिओच्या मार्फत चेक करा आणि पोलो गाडीसाठी बरीच डिमांड असते आणि ती पण व्हाईट कलरमध्ये सरांनी शोधून गाडी इन केलेली आहे. शेवरलेटची स्पार्क.
लो बजेटमध्ये परत एक गाडी सर, पंच्याण्णव हजार रुपयामध्ये घेऊन जावा, दोन हजार बाराची गाडी, ती पण हंड्रेड पर्सेंट एम एच चौदा पासिंग.
तर हे काय नवीन चालू केले Pride Auto Care?
तर हे तर मेन काम आहे आपलं सर. प्राईड मोटरचं जो मेन काम आहे तो डेंटिंग पेंटिंगचं काम आहे आणि मॉडिफिकेशनचा. तर आता तुमच्या सगळ्यांसाठी आपण उपलब्ध केलंय प्राईड ऑटो केअरची नवीन कंपनी, जिथं तुमच्या गाडींचं डेंटिंग पेंटिंग वाजवी दरामध्ये काम होणार आणि तिथं पण तुम्हाला प्रामाणिक काम करून द्यायची जबाबदारी आमच्या टीमची असणार आहे. तर जर तुम्हाला कुठल्या गाडीचं डेंटिंग पेंटिंग किंवा मॉडिफिकेशन करायचं असेल तर नक्की व्हिजिट करा pride auto care, Phugewadi. Location लक्षात घ्या, फुगेवाडी मेट्रो स्टेशनच्या इथं आपलं शोरूम उपलब्ध आहे. तिथं तुमचे जे पण काही काम असेल डेंटिंग पेंटिंगचं तर ते काम तुम्हाला वाजवी दरामध्ये ओरिजिनल काम करून भेटतील.
सर, मार्केट रेटपेक्षा एकदम स्वस्त होऊन जाईल ना?
एकदम स्वस्तात होणार आहे सर. जे कंपनीमध्ये शोरूम मध्ये काम होतं त्याचं फिफ्टी पर्सेंट रेटमध्ये तुम्हाला काम करून द्यायची जबाबदारी प्राईड मोटरच्या टीमची असणार आहे मित्रांनो.
नक्कीच. तर प्राईड मोटर्सची मित्रांनो एक नवीन ब्रांच चालू झालेली आहे, प्राईड ऑटो केअर या नावाने असणार आहे. डेंटिंग पेंटिंग रिलेटेड वर्क तिथे केलं जातं आणि ते मेन ब्रांच पासून एकदम जवळच्या अंतरावरती आहे. तर डिटेल ॲड्रेस पाहिजे असेल मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे. गुगल मॅप लिंक पण तुम्हाला तिथे मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही प्राईड मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये यावेळी सरांनी गाड्या शोधून इन केलेल्या आहेत. लवकरात लवकर इथे व्हिजिट करायला विसरू नका, कारण जास्त दिवस या गाड्या स्टॉकमध्ये राहणार नाहीत. सर, जाता जाता दोन शब्द.
सर, पुढच्या आठ दिवसामध्ये या गाड्यांचा पूर्ण स्टॉक संपणार आहे मित्रांनो. तर माझी विनंती आहे तुम्हाला, जर तुम्ही गाडी घ्यायचा आणि पावसामध्ये तुम्हाला भिजायचं नसेल, टू व्हीलर पासून सेफ्टीमध्ये पाहिजे असेल तर नक्कीच प्राईड मोटरमध्ये व्हिजिट करा, कारण की यावेळेस प्राईड मोटरनी आणलेले बजेट कार डील धमाका. तर हे सगळं तुमच्या सगळ्यांसाठी असणार आहे आणि प्रामाणिक डील करण्यासाठी आपण सदैव उपलब्ध आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर व्हिजिट करा आणि प्राईड मोटरला नक्की एकदा चान्स द्या. तुम्हाला नक्की तुमची जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं काम करायचं काम नक्कीच पूर्ण प्राईड मोटरची टीम करणार आहे.
तर नक्की मित्रांनो, मान्सून धमाका सेल चालू झालेला आहे. कुठे? प्राईड मोटर्समध्ये. यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.